चला खेळायला जाऊया चला चला, गंमत भारी वाटे मला, गंमत भारी वाटे मला. खांदी कुऱ्हाड घेऊन चला, खांदी कुऱ्हाड घेऊन चला, रानामध्ये जाऊ चला, रानामध्ये जाऊ चला. खडखड लाकडे तोडू चला, खडखड लाकडे तोडू चला, आवळून मोळी बांधू चला, आवळून मोळी बांधू चला. खेळायला जाऊया चला चला, गंमत भारी वाटे मला. धोबी दादा बनू चला, धोबी दादा बनू चला, झपझप नदीवर जाऊ चला, झपझप नदीवर जाऊ चला. सप सप कपडे धुवू चला, सप सप कपडे धुवू चला, झटकून वाळत घालू चला, झटकून वाळत घालू चला. खेळायला जाऊया चला चला, गंमत भारी वाटे मला. तांदूळ सडण्या लागू चला, तांदूळ सडण्या लागू चला, जात्यावरती दळू चला, जात्यावरती दळू चला. सप सप सुपलीत पाखडू चला, सप सप सुपलीत पाखडू चला, झटपट तांदूळ निवडू चला, झटपट तांदूळ निवडू चला. खेळायला जाऊया चला चला, गंमत भारी वाटे मला. आईच्या कामाला मदत करू, आईच्या कामाला मदत करू, ताक घुसळून लोणी काढू, ताक घुसळून लोणी काढू. बाळ लागे रडायला, बाळ लागे रडायला, मांडीवरती झोपू चला, मांडीवरती झोपू चला. खेळायला जाऊया चला चला, गंमत भारी वाटे मला. खेळायला जाऊया चला चला, गंमत भारी वाटे मला, गंमत भारी वाटे मला, गंमत भारी वाटे मला.